ईश्वरपूर नगर परिषदेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पार पडली जाहीर सभा. SANGLI च्या ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीनिमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा पार पडली. भाजपच्या नगराध्यक्ष आणि उमेदवारांच्या प्रचारार्थी ईश्वरपूर शहरातल्या महात्मा गांधी चौकामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी ईश्वरपूर शहराच्या विकासासाठी भाजपला साथ देण्याचं आवाहन करत जयंत पाटलांवर टीका करणे टाळत शहराच्या विकासाला आपलं प्राधान्य असल्याचं स्पष्ट केलंय. तसेच ईश्वरपूर शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ईश्वरपूर नागरिकांना दिलं आहे.
खरं म्हणजे बघा, मी आपल्याला एकच गोष्ट सांगण्याकरता आलो आहे. मी आता इतके दिवस झाले या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार करतोय. रोज 6-7 शहरांमध्ये मी जातो, पण कुठल्याही शहरात गेल्यावर कोण्या नेतावरही टीका करत नाही, कुठल्या पक्षावरही टीका करत नाही. याचं कारण ते करण्याची मला आवश्यकताच नाही आहे. माझ्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे, तो मी सांगतो, जे केला सांगतो, जे करणार आहे ते मी सांगतो. त्यामुळे मला टीका टिप्पणी करून या ठिकाणी मतं मिळवायची आवश्यकता नाही. फक्त एवढंच सांगतो, कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन नको म्हणून एकच गोष्ट क्लिअर करून देतो की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे. पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे. त्यामुळे आता मी काही तुम्ही नव्याने मागण्या करू नका. तुमच्यापैकी आता हे जेवढे आमदार बसलेले आहेत, आता तुम्ही सगळे वाट पहा, तुमच्यापैकी कोणालाही मंत्री मी बनवणार नाही, बाहेरचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आता सध्याची वॅकन्सी नसल्यामुळे मी काही कोणी काही सांगितलं तरी तुम्ही काही त्याची फार चिंता करू नका. आणि दुसरे काय सांगतात याची चिंता करू. आपण या ठिकाणी विकासाकरता एकत्रित आलेलो आहोत, विकास आपल्याला करायचा आहे. आज बघा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.